कोल्हापूर जिल्हा शिवराजाभिषेक दिनानिमित्त विविध पक्षांमार्फत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले. आम आदमी पार्टीच्या वतीने शिवाजी चौकात महालक्ष्मी ब्लड बँकेच्या सहकार्याने 56 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिबिराचे हे पाचवे वर्ष असल्याचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी सांगितले. कागल तालुका येथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला शाहू साखर कारखान्याचे संचालक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते समरजित सिंह घाटगे यांनी छत्रपती शिवराया यांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन केले. पन्हाळगड येथे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने उपनेते संजय पवारसह संपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी अनेक प्रात्यक्षिक सुद्धा करण्यात आले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावतार जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की. ओम नमः पार्वती पते. हर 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 हर.
हिंदवी स्वराज्य संस्थापक, ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक निमित्ताने सर्व शिवभक्तांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याचं स्वप्न पाहून आज ज्याच्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये आपण एक स्वातंत्र्य जीवन जगू शकतो, त्यांचीच प्रेरणा घेऊन येत्या काळामध्ये त्यांचे विचार आपण लोकांपर्यंत अंमलबजावणीचा प्रयत्न करू. आणि एक चांगला कार्यक्रम आज इथं आमचे शाहू कारखान्याचे नूतन संचालक माननीय रमेश माळी साहेबांनी आज आयोजित केला. त्यांच्या आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी आभार आणि शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने आपण शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन असंच काम करत राहू.